Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन. आज तुमच्यासमोर मांडणार आहे माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे बहुतेक. मला आशा आहे की ही कविता ही तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर जर तुम्हाला ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही अजिबातच विसरू नका. चला तर मग ऐकूया बहुतेक. पानावरील शाई लाल आहे बहुतेक, पानावरील शाई लाल आहे बहुतेक, तो इतिहास सत्य आहे बहुतेक. वडिलांची आज्ञा त्याने मानली, वडिलांची आज्ञा त्याने मानली, तो वनवासी राम आहे बहुतेक. लोक त्याला क्रूसवर चढवायला निघालेत, लोक त्याला क्रूसवर चढवायला निघालेत, तो एक मसीहा येशू आहे बहुतेक. हात मळले आहेत कामाने त्याचे, हात मळले आहेत कामाने त्याचे, तो माणूस प्रामाणिक आहे बहुतेक. अगणित चुका माफ केल्या त्याने, अगणित चुका माफ केल्या त्याने, तो वात्सल्यरूपी आई आहे बहुतेक. अंधार मिटवण्यासाठी जळत राहिला रात्रभर, अंधार मिटवण्यासाठी जळत राहिला रात्रभर, तो मिणमिणता दीपक आहे बहुतेक. मूर्ती होऊपर्यंत सोसत राहिली घाव, मूर्ती होऊपर्यंत सोसत राहिली घाव, ती मृदू हृदयी शिला आहे बहुतेक. ती शब्दरचना साऱ्यांनाच भावली, ती शब्दरचना साऱ्यांनाच भावली, ती प्रसिद्ध कविता आहे बहुतेक, ती प्रसिद्ध कविता आहे बहुतेक. धन्यवाद. Like, share and subscribe.